या देशाचे नागरिक आहोत का नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि अशा या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांची पिलावळे, त्यांच्या संघटना RSS असेल, त्याचप्रमाणे हिंदू संघटना असतील, या सर्व संघटना या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु मित्रांनो, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, हे काही वेगळे नाही. काँग्रेस बीजेपी हे भाऊ आहे, काँग्रेस पण त्यांचा भाऊ आहे, बीजेपी त्यांचा भाऊ आहे. परंतु या सर्व गोष्टीला तुम्हाला सांगतो, बहुजन समाज पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे की या देशामध्ये पुन्हा एकदा, कारण आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आज संसद भवनामध्ये ज्या लोकांनी बाबासाहेबांचा, आपण या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो घेऊन आपण इथं निषेध करतो, संसदेमध्ये सुद्धा अनेक लोकांनी बाबासाहेबांचा असा फोटो घेऊन निषेध केला. भले ते बाबासाहेबांना मानत नाहीये, पण तो फक्त राजकारण करायचं म्हणून बाबासाहेबांचा फोटो घेऊन त्या लोकांनी तिथं निषेध केलेला आहे. परंतु फक्त या देशामध्ये बाबासाहेब जर कोणी संपूर्ण देशात पोहोचवला असेल ते मान्यवर कांशीराम साहेब आणि बहन कुमारी मायावती यांच्यामुळे, यांच्याच मुळात बाबासाहेबांचं नाव घेण्यात येते. म्हणून आमचा जो नारा होता जो भीम का नारा गूंजेगा देश के कोने कोने में, तर हा जो नारा आज यशस्वी होताना दिसतोय. कारण दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत आज सर्वच जण जय भीम जय भीम म्हणतात.
भारत के कोने कोने में गूंजेगा, भारत के कोने कोने में।
तर मित्रांनो, जेवढी जेवढी जबाबदार ही बीजेपी आहे तेवढी जबाबदार काँग्रेस पण आहे. बाबासाहेबांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा या काँग्रेसने बाबासाहेबांना अंत्यविधीसाठी जागा दिली नाही. इतका भयानक छळ काँग्रेसने केला आणि त्याच्यानंतर आता हे बीजेपी करायला लागली. बीजेपी काय करायला लागली तर काँग्रेस उठते, काँग्रेसने काय करायला बीजेपी उठते. हे म्हणतं संविधान आम्ही वाचू, हे म्हणतात संविधान वाचू. तर आम्हाला आमची गरज आहे बाबासाहेब आंबेडकरांची संविधानाची. या देशामध्ये तुम्हाला माहिती आहे, बहन कुमारी मायावतीचं ज्यावेळेस पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ होता, त्या पूर्ण कार्यकाळामध्ये बहनजीने खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून या संविधानाची खरी अंमलबजावणी केली. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायावर आधारित असलेले ही जे काय संविधान आहे हे बहनजीने उत्तर प्रदेशमध्ये राबवलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आधी आजपर्यंत या संविधानाची अंमलबजावणी झालीच नाही. आणि जोपर्यंत बहुजन समाज पार्टी या देशामध्ये, या राज्यामध्ये आपले सरकार बनवणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं संविधानाची अंमलबजावणी होणार नाही. आणि मी या ठिकाणी बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष नात्याने मी आज या भाजप असेल, अमित शहाला ठणकावून सांगतो, ज्या दिवशी या देशामध्ये बहुजन समाज पार्टीचं सरकार येईल आणि तुमचा इतिहास तो खैबर खिंडीमध्ये तुम्हाला ढकलत ढकलत आम्ही खैबर खिंडीपर्यंत पोहोचू असं या ठिकाणी सांगतो. आणि अमित शहा आणि मोदी आणि भाजपा यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, सांगतो. जय भीम, जय भारत.